नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण मागच्या लेक्चरला कृषी हा विषय घेतला होता किंवा कृषी या विषयाला सुरुवात केली होती, बरोबर. त्या याच्यामध्ये आपण कृषी अर्थशास्त्र किंवा कृषीवर आधारित उद्योग या विषयावरती म्हणजे हा घटक घेतलेला होता, बरोबर. त्याचबरोबर कृषीवर आधारित कोणकोणते उद्योग आहेत, त्याप्रमाणे कशा कशा प्रकारे ते उद्योग चालतात, त्यांचा विकास कशा प्रकारे झाला याविषयी आपण थोडक्यात अभ्यास मागच्या लेक्चर्समध्ये केला. त्याचबरोबर परीक्षेला त्या संदर्भात कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील ते पण मी तुम्हाला MCQ पॅटर्नमध्ये आता हा आपला आजचा हा जो लेक्चर झाला त्यानंतर मी तुम्हाला MCQ पॅटर्नमध्ये कृषी आणि कृषीवर आधारित उद्योग आणि त्याच्यावर कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात त्या पुढच्या लेक्चर्समध्ये टाकणार आहे. आलं लक्षात? आजच्या या लेक्चर्समध्ये आपल्याला काय शिकायचं आहे, आपण मागे पूर्ण कृषीवर आधारित उद्योग बघितले, हा संपूर्ण घटक बघितला, परंतु आजचा जो घटक आहे आपला किंवा विषय आहे तो म्हणजे खानदेशामध्ये, विशेषतः खानदेश या प्रदेशामध्ये कृषीवर आधारित उद्योग त्यांचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत. काय बघायचे? खानदेशामध्ये जे कृषीवर आधारित उद्योग चालतात त्यांचे आपल्याला काय बघायचे आहे, प्रकार बघायचे आहे. लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एकच सांगेल, लेक्चर हा पूर्ण पहा, लेक्चर स्किप करू नका. स्किप केल्यावरती तुम्हाला संपूर्ण विषयाची माहिती परिपूर्ण अशी मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला परीक्षेला जेव्हाही प्रश्न विचारला जातो त्यावेळेस तुम्ही त्याचं अर्धवट उत्तर लिहून येतात किंवा चुकीचं उत्तर लिहून येतात. याचं कारण एकच आहे की तुम्ही लेक्चर्स हे स्किप करून बघितलेलं असतं. तर हे असं करू नका विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर हे पूर्ण पाहत जा, जेणेकरून पूर्ण माहिती असल्यावरती आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित आणि बरोबर असं लिहिता येतं. आलं लक्षात? लेक्चर पूर्ण पहा, लेक्चर पाहिल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि लक्षात, SYच्या सिलेबसमध्ये हा एक युनिटच आहे, म्हणजे चॅप्टरच आहे SY या वर्गासाठी, परंतु जे नेटसेटचा अभ्यास आहे किंवा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आहे, जो आपला पोलीस भरतीमध्ये असो किंवा कोणत्याही एका परीक्षेमध्ये असो, आपल्याला तिथं परीक्षेला स्पर्धा परीक्षेमध्ये याच्यावर आधारित सुद्धा प्रश्न पाहायला मिळतात. त्याचा अभ्यास आपण करणारच आहोत. पहिले आपण हे सविस्तर लेक्चर घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण MCQ पॅटर्नचं एक लेक्चर ठेवणार आहोत. आणि लक्षात, अधिक वेळ न वाया घालता आपण आजच्या या लेक्चरकडे वळूया. आजचा आपला पॉईंट काय आहे? खानदेश प्रदेशामध्ये कृषीवर आधारित उद्योग, त्याचे काय बघायचे प्रदेश, सॉरी त्याचे प्रकार बघायचे. कोणता प्रदेश बघतोय आपण? खानदेश. विशेष म्हणजे काय? खानदेश, जळगाव, नंदुरबार, धुळे या इकडचा हा प्रदेश हा आपला कसा आहे? खानदेशामधला प्रदेश आहे, बरोबर. या खानदेशामध्ये कोणकोणत्या प्रकारचे उद्योग चालतात आणि कशा प्रकारचे आहेत, त्यांचा विकास कशा प्रकारे झाला, लोकांना रोजगार कशा प्रकारे प्राप्त झालेला आहे, यावर आधारित हे आपलं आजचं लेक्चर असणार आहे. आलं लक्षात? पहा, मागच्या लेक्चर्समध्ये आपण पाहिलं की भारत हा देश आपला काय आहे, कृषीप्रधान देश आहे. 70%पेक्षाही जास्त, 70 काय 75%पेक्षाही जास्त लोकसंख्या काय करते, कृषी आणि कृषीवर आधारित उद्योग करत असते. त्यामुळे आपला देश हा काय कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. जास्तीत जास्त लोकांना रोजगार हा कृषी क्षेत्रामध्ये प्राप्त होत असतो. तर आपण आज काय हे करणार, तर मग कृषीवर आधारित जे उद्योग आहेत, मग खानदेश या प्रदेशामध्ये कोणकोणते असे उद्योग आहेत की ते कृषीवर आधारित चालतात किंवा लोकांना त्याच्यामुळे रोजगार प्राप्त झालेला आहे, हे आपल्याला या आजच्या या लेक्चर्समध्ये पाहायचं आहे. त्याचबरोबर बघा, पूर्वीपासूनच कृषीवर आधारित उद्योग चालत आलेले होते. म्हणजे मुघल काळ जो होता, मुघल काळामध्ये कापड उद्योग हा सर्वात मोठा उद्योग चालत होता. अरबी काय म्हणतात, अरबस्थान, तुर्कस्तान या प्रदेशांमध्ये मोठ्या प्रमाणात काय चालत होतं, कापड उद्योग मोठ्या प्रमाणात चालत होतं आणि जास्तीत जास्त तिथं त्यांचं म्हणतात ना उद्योगांचा विकास झाल्यामुळे, कापड उद्योगांचा विकास झाल्यामुळे तेथील लोकांना रोजगार प्राप्त झालेला होता. हा कापड उद्योग हा सुद्धा एक काय कृषीवर आधारित उद्योग आहे. तो कशा प्रकारे आहे तर पहा, आजचा आपला पहिला पॉईंट काय आहे तर अन्न प्रक्रिया उद्योग. आता हा कृषीवर आधारित उद्योग कसा ठरलेला आहे तर अन्न प्रक्रिया उद्योग म्हणजेच काय, शेतीतून आपण मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचं उत्पादन घेतो, फळभाज्यांचं घेतो, फुलभाज्यांचं घेतो, फ्रूट्स घेतो, वेगवेगळ्या प्रकारचे फळं घेतो, बरोबर. मग हे असे अनेक प्रकारचे जे फळं घेतो त्या फळांपासून आपल्या वेगवेगळ्या उद्योगांवरती काय झालेलं आहे, प्रक्रिया करून त्या उद्योगांचा विकास झालेला आपण पाहिलेला आहे. याच्यामध्ये कोणकोणतं येतं तर बघा, अन्न प्रक्रिया म्हणजे बघा केळीचं उत्पादन, फळ म्हणजे काय, केळीचं उत्पादन होतं, बरोबर. केळीनंतर आपण कोणतं घेऊ अजून, स्ट्रॉबेरी घेऊ, स्ट्रॉबेरी, केळी झालं, स्ट्रॉबेरी झालं, अजून कोणतं घेणार, जे वेगवेगळ्या प्रकारे फ्रुट्स, मँगो म्हणजे आंबा, त्याचबरोबर चिकू, त्याचबरोबर अजून काय जाणार, पपई, अजून दुसरं एक फळ आहे ते काय म्हणतात त्याला, पेरू. हे जे फळं आहेत हे असं फळं आपल्या खानदेशामध्ये याचंही उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. हा केळी या वस्तूंचं उत्पादनामुळे काय झालं, चिप्स उद्योगाचा विकास झाला आहे. केळीच्या जास्तीत जास्त उत्पादनामुळे काय झालेलं आहे, आता जळगावमध्ये केळी कशी आहे, प्रसिद्ध आहे. आता केळी तिथेही घेतली जाते, इकडे या साईडला सुद्धा घेतली जाते, बरोबर. मग या केळी उद्योगामुळे काय झालं, त्याचबरोबर आपण उद्योग दुसरं एक सांगू, हां, केळी उद्योगांमुळे काय झालेलं आहे तर मोठ्या प्रमाणात चिप्स उद्योग, जास्तीत जास्त चिप्स वगैरे पाडले जातात. आता आपण बघतो शिरपूर किंवा धुळे असं प्रत्येक खेड्यात ज्या ज्या रस्त्याला आपण खेड्यांच्या रस्त्याला जातो तिथे लोक काय करतात, केळीचा मळा जिथं असतो केळीच्या मळ्याच्याच बाजूला ते बाहेरच्या साईडला काय करतात, शेतकरी काय करतात तर केळीसोबतच केळीचा चिप्सचा उद्योग त्यांनी बाहेर सुरू केलेला आहे की जेणेकरून गरम गरम चिप्स काढतात आणि ते तेवढे विकतात. आता हा एक उद्योगांचा विकास तिथं झालेला आपण पाहिलेला आहे, बरोबर. त्याचबरोबर अजून दुसरं आपण काय सांगणार तर दुसरा हे अन्न प्रक्रियावरती आधारित उद्योग आहे. त्याचबरोबर आपण खाद्यतेलसुद्धा त्याच्यामध्ये सांगणार. सूर्यफुलाचे ज्या बिया आहेत किंवा सूर्यफुलापासून सुद्धा काय केलं जातं, तेल किंवा त्याच्या बियांपासून सुद्धा वेगळा उद्योग असा तयार झालेला आपण पाहिलेला आहे. आलं लक्षात. पुढचं आहे तुमचं कापूस उद्योग. आता बघा, आपल्या खानदेशामध्ये जास्तीत जास्त लोक जे गरीब शेतकरी असो किंवा श्रीमंत, जास्तीत जास्त लोक कशाचं उत्पादन घेतात, तर कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतं. कापसाचं उत्पादन घेतल्यामुळे काय झालेलं आहे, तर आपल्या इथं खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणात कापड गिरणी आता सर्वात जी प्रसिद्ध जी आहे की सगळ्यात जास्त लोकांना तिथं रोजगार प्राप्त झालेला आहे. जे आपले माजी शिक्षण मंत्री आहेत अमरीशभाई पटेल साहेब, त्यांनी सूतगिरणीची निर्मिती केली आहे. सूतगिरणी हा मोठा उद्योग त्यांनी स्थापन केला आहे. तिथं अनेक हजारो लोकांना काय मिळालेलं आहे, रोजगार प्राप्त झालेला आपल्याला दिसून येतो. सूतगिरण्यांचा मोठ्या प्रमाणात तिथं लोकांना रोजगार मिळालेला आहे. ही कोणी स्थापन केलेली आहे, तर ही अमरीशभाई पटेल साहेबांनी स्थापन केलेली आहे. आलं लक्षात. त्याच्यामुळे लोकांना काय मिळालं, जास्तीत जास्त रोजगार तिथं प्राप्त झालेला आपण पाहिलेला आहे. आलं लक्षात. कापूस आणि वस्त्र उद्योगाचा त्याच्यामुळं विकास झालेला आपण पाहिलेला आहे. कशामुळं की शेतीतून मोठ्या प्रमाणात कशाचं उत्पादन झालेलं आहे, कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे जास्तीत जास्त लोक, गरीब शेतकरी असो किंवा श्रीमंत शेतकरी असो, ज्याच्याकडे कमी प्रमाणात पैसा असेल, म्हणजे उत्पादन खर्चासाठी जो पैसा लागतो, उत्पादन वस्तूच्या उत्पादनासाठी जो येणारा खर्च आहे, एखाद्या शेतकऱ्याकडे कमी असला तर तो काय करतो, शेत रिकामं राहण्यापेक्षा कापसाचं उत्पादन करतो. कापसासाठी येणारा खर्च, कापसाच्या उत्पादनासाठी येणारा जो खर्च आहे तो कसा आहे, कमी आहे. मग शेतकरी काय करतात, त्यावेळेस तिथं कापसाचं उत्पादन करतात. कापसाचं उत्पादन केल्यामुळे काय झालेलं आहे, वस्त्रोद्योगाचा विकास झालेला आपण पाहिलेला आहे. बऱ्हाणपूर साईडला, बऱ्हाणपूरमध्ये मुघल काळात असो किंवा आताच्या काळात, बऱ्हाणपूर साईडला मोठ्या प्रमाणात उद्योग, वस्त्र उद्योग आपल्याला पाहायला मिळतात. आलं लक्षात. तिसरा उद्योग आहे तो आहे साखर उद्योग. तिसरा उद्योगांचा जो विकास झाला तो आहे साखर उद्योग. बघा, मोठ्या प्रमाणात आपल्या इथं नंदुरबार असो, जळगाव असो, या साईडला काय केलं जातं, ऊस उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जातं. काय केलं जातं, ऊस उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जातं. ऊसाचं उत्पादन जेवढं जास्त झालं तेवढे साखर उद्योगांचा विकास झालेला आपण पाहिलेला आहे. नंदुरबार सारखं जिल्हा असो, आदिवासी जिल्हा असो किंवा नाहीतर मग आपला इथला जळगाव जिल्हा असो किंवा आता इथंसुद्धा पहा शिरपूर ते धुळे या रस्ता इथंसुद्धा आपल्याला म्हणजेच काय तर बोराडीच्या पुढे, बोराडीच्या अलीकडे किंवा वाडीच्या इथं मी पाहिलेलं आहे की तिथं छोटा का असाना एक शेतकरी आहे, ते त्यांनी काय केलं, त्यांच्या ऊसाच्याच मळ्यामध्ये थोडाफार ऊस लावलेला आहे आणि त्यांच्याच इथं आपण छोटी शेती, गूळ उद्योग, सेंद्रिय गूळ तिथं निर्माण होतो. काय होतो, सेंद्रिय गूळ. आता ह्या साखर उद्योगामुळे किंवा ऊस उत्पादनामुळे साखर उद्योगाचाही विकास झालेला आहे, त्याचबरोबर गूळ उद्योगाचाही विकास झालेला आहे, त्याचबरोबर लगदा तयार झालेला आहे. काय झालेला आहे, लगदा तयार झालेला आपण पाहिलेला आहे. अशा प्रकारे आणि तिन्ही चारही उद्योगांचा विकास कशामुळे झालेला आहे, तर ऊस उत्पादनामुळे झालेला आहे. कृषीवर आधारित उद्योग आपण बघतोय की जे जास्तीत जास्त खानदेशामध्ये प्रसिद्ध आहे की खानदेशामध्ये जास्तीत जास्त त्या कृषीवर आधारित उद्योगांमुळे अनेक उद्योगांचा विकास झालेला आपण पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण साखर उद्योगाचाही आपण तिथं मोठ्या प्रमाणात उत्पादन होत आहे, साखरेचं उत्पादन होत आहे. लोकांना साखर उद्योगामुळे सुद्धा अनेक शेतकऱ्यांना किंवा अनेक म्हणजे कामगार आहेत त्यांना काय मिळालेलं आहे, रोजगार मिळालेला आपण इथं पाहिलेला आहे. लक्षात. पुढचा जो पॉईंट आहे तुमचा रेशीम उद्योग व मधमाशी पालन. आता रेशीम उद्योग सुद्धा आपण त्यांचा सुद्धा विकास झालेला पाहिलेला आहे. जास्तीत जास्त लोक काय करतात, जे आदिवासी भागामधले जे लोक आहेत ते काय करतात, मधमाशांचं पोळं जे आहे त्यांना ती एक प्रकारची टेक्निक असते की ते मधमाशांच्या पोळ्यामधून ते संपूर्ण मध काढून घेतात. त्या मधापासून काय एक मधचं सुद्धा तयार होतं आणि दुसरं मेन म्हणजे खाण्यासाठी मधही तयार होतं आणि दुसरं मेन म्हणजे ते मेणसुद्धा त्यांचं जे म्हणतात मधमाशा जे जाळं बनवतात ते मधासाठी, ते त्या जाळा किंवा त्या पोळ्यापासून त्यांनी काय केलेलं आहे, तर मेणसुद्धा तयार केलेलं आहे. जे लोक आदिवासी भागातले, दुर्गम भागातले पावरा लोक जे असतात त्यांना त्याच्यातलं भरपूर प्रमाणात ज्ञान असतं, तर ते त्या प्रमाणामध्ये मेण उद्योगाचाही त्यांनी विकास केलेला आहे. त्याचबरोबर मधसुद्धा गोळा करून ते विकतात आणि तोही उद्योग असताना आपल्याला इथं दिसून येत आहे. आलं लक्षात तुम्हाला? पुढचा जो उद्योग आहे त्याचबरोबर रेशीम उद्योगाचा सुद्धा विकास झालेला आपण तिथं पाहिलेला आहे. बरेच लोक काय करतात, कुक्कुटपालन, पशुपालन असा सुद्धा व्यवसाय मोठ्या प्रमाणात करत असतात. मेंढीपालनामुळं शेतीची सुद्धा काय सेंद्रिय शेती करण्यास मदत होते. शेतीला उपजाऊ करण्यासाठी किंवा शेतीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं उत्पादन येण्यासाठी काय केलं जातं, जे मेंढपाळ लोक असतात ते काय करतात, आपला जो पडाव असतो तो प्रत्येक गावागावांमध्ये, खेड्यांमध्ये जे शेतकरी असतात त्यांच्या शेतामध्ये ते थांबत असतात, रात्र रात्र दोन दोन रात्र थांबतात की जेणेकरून त्या शेतीला किंवा त्या याला उपजाऊ बनवण्यासाठी त्यांचा सर्वात मोठा हात असतो. तो एक मेंढ्यांचा फायदा होतो. त्याचबरोबर त्या मेंढ्यांच्या त्या याच्यापासून लोकरपासून लोकर उद्योगसुद्धा आपण तिथं पाहिलेला, कमी जास्त प्रमाणात पाहिलेला आपण बघितलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जो उद्योग आहे इतर शेती किंवा पूरक व्यवसाय. शेतीवर आधारित अनेक उद्योगांचा आपण जर विचार केला तर शेतीवर आधारित आपण इतर उद्योगांचा विचार केला तर त्याच्यामध्ये पशुपालन येईल तुमचं, पशुपालन, कुक्कुटपालन, मेंढीपालन, शेळीपालन हे असे जे अनेक उद्योग आहेत ते कशावर आधारित आहे, तर ते शेतीवर आधारित उद्योग आहेत. अनेक शेतकरी आपण बघतो की ते कुक्कुटपालन करतात, शेतीपालन करतात, बरोबर की नाही, शेळीपालन करतात, शेतीपालन नाही सॉरी, शेळीपालन करतात, बरोबर. भरपूर ठिकाणी आपण काय पाहिलेलं आहे, जे कोंबड्या आहेत कोंबड्या पाळल्या जातात, कोंबड्यांचे जे अंडी आहेत ते सुद्धा विक्रीला आणतात. दुग्ध व्यवसायाचा सुद्धा विकास झालेला आपण तिथं पाहिलेला आहे. म्हणजे शेती आणि शेतीवर आधारित पूरक व्यवसाय हे प्राथमिक व्यवसाय म्हटले जातील. जे कुक्कुटपालन आहे, पशुपालन आहे, त्याचबरोबर मेंढीपालन, शेळीपालन जे आहे हे काय आहे, हे प्राथमिक स्वरूपाचे व्यवसाय किंवा दुग्ध व्यवसाय आहे हा सुद्धा प्राथमिक स्वरूपाचा व्यवसायामध्ये आपण म्हणू शकतो. किंवा कोंबड्यांचे जे अंडी आहे ते सुद्धा विकून काय करत असतात, स्वतःचा विकास करत असतात. आलं लक्षात? असा हा इतर व्यवसायांमध्ये सुद्धा शेतीवर आधारित उद्योग हे आपण खानदेशामध्ये पाहू शकतो. त्याचबरोबर कृषी पर्यटन. कृषी पर्यटन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे पर्यटन स्थळीसुद्धा आपण बघतो की लोक जे आता मेळावे हे करतात की सेंद्रिय शेती ज्या ज्या ठिकाणी होत असते तिथे एक प्रकारचं प्रशिक्षण भरवलं जातं किंवा लोक म्हणतात ना किंवा कृषी मार्केट भरवलं जातं किंवा एक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात की जेणेकरून ते कृषी पर्यटन लोकांना जे वेगवेगळ्या प्रकारचे जे सेंद्रिय शेतीला आज जसं डिमांड आहे याच्यामुळं लोकं काय करतात, आपल्या फक्त देशापुरतंच मर्यादित ती शेती नाही राहिली तर ती परदेशात साठी सुद्धा किंवा परदेशातसुद्धा इतर वस्तू आपण म्हणजे फळभाज्या असो, फुलभाज्या असो किंवा कोणत्याही भाज्या असो ज्या शेतीतून सेंद्रिय पद्धतीने निर्माण केल्या जातात त्यांचा देशात आणि देशाबाहेरसुद्धा विक्रीला मोठ्या प्रमाणात गेलेल्या आपण पाहिलेलं आहे. शेती विकासामुळं काय झालेलं आहे, या उद्योगांचा विकास झाल्यामुळे काय झालेला आहे तर आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जास्तीत जास्त वस्तूंची विक्री करता आलेली आहे किंवा शेतीजन्य वस्तूंची विक्री मोठ्या प्रमाणात करता आलेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये शेती आणि शेतीवर आधारित उद्योगांच्या विकासामुळे आपण मोठ्या प्रमाणात परकीय चलन आपल्याला प्राप्त झालेलं आपण पाहिलेलं आहे. आलं लक्षात? म्हणजेच काय, खानदेशामध्ये, खानदेशच नाही तर खानदेशाबाहेरसुद्धा असे अनेक ठिकाणं आहे की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कृषीवर आधारित उद्योग असे निर्माण झालेले आपण पाहिलेले आहेत. आलं लक्षात? आजचा जो आपला जो पॉईंट होता तो काय होता, खानदेश प्रदेशाचा, फक्त खानदेश प्रदेशाचा होता. त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांचा विचार करायचा आहे की त्या भागामध्ये कशा कशा प्रकारे कोणकोणते उद्योग हे कृषीवर आधारित चालतात ते आपण या आजच्या लेक्चर्समध्ये पाहिलेले आहे. परीक्षेला याच्यावर आधारित प्रश्न नक्कीच विचारला जातो. काही जर अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच विचारा. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या लेक्चरला. याच्यावरच आधारित म्हणजे कृषीवर आधारित कशा प्रकारे MCQ प्रश्न विचारले जातात ते आपण लेक्चर घेणार आहोत. आलं लक्षात? तोपर्यंत धन्यवाद.